नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
हातोला येथील गोल्हार नाकाडे लग्न सोहळ्यात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना दुग्ध अभिषेक. आष्टी तालुक्यातील हातोला येथील निवृत्ती गोल्हार यांचे चिरंजीव अमोल व संजय नाकाडे यांची कन्या अश्विनी यांचा शुभविवाह आज संपन्न झाला. यावेळी नवरदेव अमोल व नवरी अश्विनी यांनी लग्नप्रसंगी बोहल्यावर चढण्याअगोदर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या प्रतिमा सोबत घेऊन लग्न मंडपात प्रवेश केला. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या फोटोला दुग्ध अभिषेक करत त्यांना पाकिस्तानला जशास तसे उत्तर देण्याची शक्ती मिळो, आम्ही सर्व भारतातील नागरिक आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत, हा संदेश या लग्न सोहळ्यातून दिला आहे. यावेळी आष्टी आमदार संघाचे आमदार सुरेश धस यांनी या नवरदेव नवरीचं मोठं कौतुक केलं व पाकिस्तानला खायला अन्न नाही तरी देखील कुरापती केल्याशिवाय राहत नाही, आपण सर्वांनी मोदींच्या मागे खंबीरपणे उभे आहोत, असे आमदार सुरेश धस यांनी सांगितले आहे.
नवीन विवाहबद्ध होते हे मोदी साहेबांचा दुग्धाभिषेक या ठिकाणी करणार आहे. जो कालचा एअर स्ट्राईक झालेला आहे, ज्यांनी आमच्या कपाळाचं कुंकू पुसलं त्यांच्यावरती फार वाईट वेळ येईल असं देशाचे पंतप्रधान म्हणाले होते. त्याप्रमाणे काल रात्री एक वाजल्यापासून हा एअर स्ट्राईक चालू झालेला आहे. आणि प्रसंगी मला वाटतं आपण सर्वजण मिळून भारतीय लोक, सर्वच्या सर्व लोक आज देशाच्या पंतप्रधानांच्या बरोबर आहेत. आणि मला असं वाटतं की ह्या पाकिस्तानची एकदाची कायमचीच कुमकुमी मिटवली पाहिजे. हे लोक टिचभर लोक आहेत, यांच्याकडं खायला पिठाला सुद्धा हे रांगेत उभा राहतात. मुलखाचं कर्ज शेजारच्या राष्ट्रांचं झालेलं आहे, परंतु कुरापती मात्र बंद होत नाहीत. आत्ताच मी टी व्हीवरती पाहिलं, असद मजहर काय नावाचा जो अतिरेकी होता त्याचं संपूर्ण कुटुंब नेस्तनाबूत आपल्या इथल्या सर्व हवाई दलानं केलेलं आहे. आणि पुढं सुद्धा मला वाटतं हे कराचीपर्यंत जावं आणि एकदाचं यांचं सगळंच मिटून टाकावं अशा प्रकारची आशा. आणि या नवदंपत्याचं मी विशेष अभिनंदन करेन. दुग्धाभिषेक या ठिकाणी करतायत त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि त्यांचं वैवाहिक जीवन सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं अशी आपल्या सर्वांच्या वतीनं प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
नाकाडे आणि गोल्हार परिवार आज लग्न सोहळा बावीस तारखेला <clears throat> काश्मीरवर हल्ला झाला. आपले सैनिक भारतात <clears throat> झाल्यामुळं मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि रात्री दीड वाजता आपल्या सैन्याने पाकिस्तानला प्रत्युत्तर एकदम जसून तसंच दिलं, त्याच्याबद्दल <clears throat> आपल्या सैन्याचं अभिनंदन करतो आणि मोदी साहेबाचा अभिषेक आम्ही केला, त्याच्यामुळे त्यांच्या बी <clears throat> श्रद्धा वर्षाचा मोदी साहेबांना पूर्ण पाठिंबा आहे. जय महाराष्ट्र, जय.
मोदी साहेबांनी.